नमस्कार मित्रांनो, मी manohar deshmukh आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहेत. आज आपण पाहणार आहोत मोकाका, मोकोका म्हणजेच याला मोकासुद्धा असे म्हणतात. मोका कधी लावला जातो, कायद्यात काय आहे तरतुदी, गुन्हेगार रखुंडीला काय येतो याची माहिती पाहणार आहोत. मोका लावण्यासाठी गुन्हे गुन्हेगाराचे दोन किंवा अधिक लोकांची टोळी असावी लागते. टोळीतील एकट्या गुन्हेगाराने किंवा अनेकांनी गुन्हा केलेला असावा लागतो. आज खंडणीच्या गुन्ह्यातील आरोपी वाल्मिक कराड यांच्यावर पोलिसांकडून मोकाको कायद्याअंतर्गत कारवाई केलेली आहे. पवनचक्की कंपनीला मागण्यात आलेली दोन कोटी रुपयाची खंडणी आणि त्यानंतर झालेली सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या या दोन्ही घटनांमध्ये कनेक्शन असल्याचं सांगत वाल्मिक कराड यांच्यावर मोकाको अंतर्गत कारवाई केली आहे. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात चर्चिल्या गेलेल्या खंडणी आणि खून प्रकरणाशी संबंधित वाल्मिक कराडवर मोकाका गुन्हा दाखल झाल्याने हा कायदा नेमका काय आहे, या कायद्यात कोणत्या तरतुदी आहेत याची आपण चर्चा करूया. संघटित गुन्हेगारी मोडून काढण्यासाठी महाराष्ट्र सरकारने एकोणीसशे नव्याण्णवमध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रित कायदा मोक्का आणला आणि लागू केला. हप्ता वसुली, खंडणीसाठी अपहार, सुपारी देणे, खून, खंडणी, अंमली पदार्थाची तस्करी यासारखे संघटित गुन्हे करणाऱ्या टोळीवर मोक्का लावला जातो. तर हा मोक्का कायदा कोणाला लागू शकतो? मोक्का लावण्यासाठी गुन्हेगारांची दोन किंवा अधिक लोकांची टोळी असावी लागते. टोळीतील एकट्या गुन्हेगाराने किंवा अनेकांनी गुन्हा केलेला असावा. अटक वेळी प्रमुखाबरोबर त्याचे दहा वर्षात दोन गुन्ह्यात आरोपपत्र सादर होणे बंधनकारक आहे. ज्यात दोन किंवा अधिक गुन्हे दाखल असणे आणि पूर्वी तीन किंवा त्याहून जास्त शिक्षा झालेली असणे गरजेचे आहे. मोकाको कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांना आरोपपत्र सादर करण्यासाठी सहा महिन्याची मुदत वाढवून मिळते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या कायद्यामध्ये गुन्हेगाराला लवकर जामीन मिळत नाही, त्यामुळे गुन्हेगार जास्तीत जास्त काळ तुरुंगातच राहतो.
अन्य गुन्ह्यात आरोपी अटक किंवा जामिनावर सुटलेले असले तरी मोकामध्ये स्वतंत्र दोषारोपपत्र दाखल करून त्यांना यासंबंधी विशेष न्यायालयापुढे हजर करावे लागते. या गुन्ह्याला तीस दिवसापर्यंत पोलीस कोठडी मिळू शकते. अन्य गुन्ह्यात ही मुदत पंधरा दिवस असते. मोक्का लागू केलेल्या आरोपींना किमान पाच वर्ष कारागृह ते जन्मठेप अशी शिक्षा होऊ शकते. जर गंभीर आणि दुर्मिळ पद्धतीने गुन्हा असेल तर फाशी शिक्षा होऊ शकते. याशिवाय पाच लाखा रुपयांना दंड करण्याची तरतूद आहे. या खटल्याची सुनावणी विशेष न्यायालयात होते. अशा प्रकारे मोक्का कायद्याची आपण माहिती पाहिली. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.